श्री स्वामी समर्थ फ्रेंड, माझ्या प्रणित बागुल सुषमा ह्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्या प्रेक्षकांचं, माझ्या चाहत्यांचं आणि सगळ्या फ्रेंडचं स्वागत आहे. तर माझा प्रणित बागुल सुषमा हा YouTube channel Swami Samarth recipe, video, motivation speech, story देवासंबंधित आधारित आहे. तर मी शिवलीलामृत कथासारमधले एक ते आठ अध्याय मराठी कथासार तुम्हाला वाचून दाखवलेले आहेत. तर आज शिवलीलामृत कथासारमधला अध्याय नववा आपण बघणार आहोत. हे शिवलीलामृत अध्याय जे संस्कृतमध्ये आहे त्याचे हे मराठी भाषांतर आहे, म्हणजे कथासार आहे. जे कोणी शिवलीलामृत वाचू शकत नाही, संस्कृत समजत नाही, त्यांना हे मराठीतून कथासार समजेलही आणि आवडेलही आणि देवाची माहितीही कळेल. असे हे शंकर भगवान शंकरचा शिवलीलामृत कथासारमधला अध्याय नववा. चला तर आपण बघूया, सुरू करूया. अध्याय नववा, ब्रह्मराक्षस, ब्राह्मण आणि साबर दाम्पत्याचा उद्धार. ब्रह्मराक्षस, ब्राह्मण आणि साबर दाम्पत्याचा उद्धार. श्री गणेशाय नमः. जिथे शिवनामाचा गजर अहोरात्र असतो, जिथे जन्म मरण संसार भय यांचे अस्तित्व नसते, ज्या भक्तांना शिवनामाचा छंद लागलेला आहे त्यांनी कळी काळालाच जिंकलेले असते. जे शिवनाम घेण्यातच धन्यता मानतात त्यांची सर्व पापे जळून जातात. जे मनपूर्वक शिवभक्ती करतात त्यांचे जीवन सुखी होऊन त्यांचे इहपर कल्याण होते. जे शिवध्यानात मग्न असतात ते सदभक्त खरोखरच धन्य होत. त्याची एक कथा सूत सांगतात. वामदेव व ब्रह्म राक्षस. सूत म्हणतात, वामदेव नावाचा एक महाज्ञानी व परमशिवभक्त ऋषी होता. तो अरण्यात वास करायचा. सर्वांगाला भस्म लावून एकटाच फिरायचा. इंद्रियांवर संपूर्ण नियंत्रण प्राप्त केलेला तो महान ऋषी नेहमी मौनव्रत धारण करून असायचा. निराहार राहून तो सर्वत्र निहेतुक हिंडायचा. एके दिवशी अरण्यातून भडकताना भटकताना एक महाभयंकर ब्रह्मराक्षस त्याला खाण्यासाठी त्याच्या अंगावर धावून गेला. त्या ब्रह्मराक्षसाचे कपाळ शेंदुराने माखलेले होते. त्याच्या मुखातून भली मोठी जीभ बाहेर लोळत होती. त्याचे डोळे निखारासारखे असून तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता. त्याने वामदेवाला जोरात आवळले, पण वामदेवाला स्पर्श होताच त्याची असुरवृत्ती नाहीशी होऊन त्याच्यात सात्विकता उत्पन्न झाली. आपल्या स्पर्शाने राक्षसाचा उद्धार झाला हे वामदेवाला कळले पण नाही. पण वामदेवाच्या अंगस्पर्शाने राक्षसाची मती पालटली. वामदेवाच्या अंगाचे भस्म त्याच्या अंगाला लागताच त्याची हिंसक वृत्ती नाहीशी होऊन तो स्वा सात्विक वृत्तीचा झाला. आपल्या अंगाला झटकल्यामुळे एका राक्षसाचा उद्धार झाला याचेही वामदेवाला भान नव्हते. वामदेवाच्या स्पर्शाने राक्षका राक्षसाची पूर्वकृत सर्व पापे जळून गेली. त्या तपस्व्याच्या स्पर्शाने राक्षसाला दिव्य असे स्वरूप प्राप्त होऊन त्याला त्याचे अनेक पूर्वजन्म आठवले. तो वामदेवाला वंदन करून म्हणाला, गुरुवर्य, तुमच्या दर्शनाने मी पावन झालो. तुमच्या पुढे माझे मनोगत प्रकट केल्यावर मी खरोखरच मुक्त होईन असा मला विश्वास वाटतो. तथापि तुमच्या कृपाप्रसादाने पूर्वीचे पंचवीस जन्म जे मला आठवत आहे त्यात माझ्याकडून जी महाभा भयंकर पापे घडली ती अनुक्रमे सांगतो. स्वामी, मी पूर्वी दुर्जय नावाचा राजा होतो. सत्ता, संपत्ती आणि तारुण्याच्या उन्मत्ताने मी दुराचार करू लागलो. माझा छळ स्वेच्छाचाराला कंटाळून ब्राह्मणांनी आणि प्रजाजनांनीही पला पलायन केले. शेवटी मला क्षयरोग होऊन माझा मृत्यू झाला. माझ्या मृत्यूनंतर यमदूतांनी माझ्या दुराचाराची शिक्षा म्हणून मला भयंकर नरक यातना दिला. माझ्या यातना देहाला असह्य वेदना होत असत. एवढे दुःख सोसूनही माझ्या दुष्कृताचे परिमार्जन न झाल्यामुळे यमदूतांनी मला प्रदीर्घ काळ अंधकमय नरकात घातले, जेथे माझे हाल हाल केले. अशा प्रकारे तीन हजार वर्ष भयंकर यातना सोसूनही माझे प्राण गेले नाही. मग मी व्याघयोनीत जन्माला आलो. व्याघाच्या जन्मानंतर मी क्रमाने अजगर, लांडगा, डुक्कर, सरडा, कुत्रा, कोल्हा, गवा, माकड, गाढव, मुंगूस, कावळा, कासव, उंदीर असे पशुपक्ष्यांच्या योनीत तेवीस जन्म घेतले. नंतर दुष्ट निष्पाप झालो. आता या ब्रह्मराक्षसाचा जन्म मला मिळालेला आहे. स्वामी, आज तुमच्या दर्शनाने व स्पर्शाने मी पावन झालो असून मला माझे सहस्र जन्म आठवतात.
ही केवढी कृपा! गंगेत स्नान केल्याने पापरूपी मल नष्ट होते. दत्तात्रयाच्या प्रसादाने भवताप नाहीसा होतो. कल्पतरूच्या दर्शनाने दैन्य जाते. पण संतांच्या सहवासाने पाप, ताप आणि दैन्य तिन्ही जातात. संतांचे महात्म्य किती थोर आहे याची आज मला प्रत्यक्ष अनुभूती आली. ते ऐकून योगाचा इंद्र असा तो वामदेव अतिशय प्रसन्न झाला आणि त्याने ब्रह्मराक्षसाला भस्माचे महत्त्व विशद करणारी एक कथा सांगितली. तो म्हणाला, एक चारित्र्यहीन आणि व्यभिचारी ब्राह्मण होता. त्याचे एका शूद्र स्त्रीशी संबंध होते. ही गोष्ट तिच्या नवऱ्याला कळताच त्याने संतापाच्या भरात ब्राह्मणाचा वध केला आणि त्याचे प्रेत गावाबाहेर टाकून दिले. ब्राह्मणाच्या निषिद्ध आचरणामुळे त्याच्या प्रेतावर अग्निसंस्कार करण्यासाठी कोणीही पुढे आले नाही. यमदूतांनी त्याच्या सूक्ष्म देहाला मारीत मारीत यमलोकी नेले. तो महाशिवरात्रीचा दिवस होता. शंकराच्या दर्शनासाठी लोकांची शिवालयात गर्दी झाली. त्या प्रांगणात चिताभस्म विखुरले होते. एक कुत्रा तेथे येऊन बसला. त्याने त्याच्या अंगाला भस्म लागले. थोड्या वेळाने तो कुत्रा ब्राह्मणाच्या प्रेतापाशी गेला. त्यावेळी कुत्र्याच्या अंगाचे भस्म प्रेतास लागताच भस्म प्रभावाने ब्राह्मणाची सर्व पापे जळून गेली आणि यमदूतांनी त्याला नरकातून बाहेर काढले. शिवदूत विमान घेऊन आले आणि त्यांनी सन्मानाने ब्राह्मणाला शिवलोकी नेले. भस्म हे शिवाचे अत्यंत पवित्र भूषण असून त्याचे महात्म्य अवर्णनीय आहे. ब्रह्मराक्षसाने भस्म धारण करण्याविषयी अधिक माहिती विचारली तेव्हा वामदेवाने मंदार पर्वतावर शंकराने देवाला जो भस्म महिमा सांगितला तो ब्रह्मराक्षसाला सांगितला. वाळलेले गोमय जाळून मिळालेले भस्म सर्वोत्तम होय, त्यालाच विभूती म्हणतात. ते भस्म शिवगायत्री मंत्राने अभिमंत्रित करून प्रथम अंगठ्याने आपल्या कपाळावर घालून वर असे उभे लावावे, नंतर मस्तकाभोवती लावावे. तर्जनी करंगळी वगळून मधले बोट अनामिका यांनी ते लावावे. याच दोन्ही बोटांनी कपाळावर भस्माच्या दोन रेषा द्याव्यात. मग तर्जनी वगळून अन्य तीन बोटांनी शरीराच्या मुख्य मर्मस्थानी भस्म लावावे. तीन बोटांनी भस्माच्या तीन बोटांनी भस्म भस्माच्या तीन रेघा काढणे याला त्रिपुट म्हणतात. अशा प्रकारे भस्म धारण केल्याने भस्म धारण केल्याने अगम्य स्त्रियांशी गमन, मदिरापान, अभक्ष्यभक्षण, गोहत्या, ब्रह्महत्या अशी महापातके नष्ट होतात. वामदेवाच्या तोंडून भस्म महात्म्य ऐकताच ब्रह्मराक्षस दिव्यरूप पावला. एक दीप्तिमान विमान येऊन त्याला शिवलोकी घेऊन गेले. तेथे तो शिवरूप होऊन राहिला. असा आहे सत्संगाचा महिमा. वामदेवाच्या अल्पसंगतीने ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला. मंत्र, तीर्थ, ब्राह्मण, देव, गुरु, यज्ञ, ज्योतिषी व औषध यांच्याविषयी नेहमी श्रद्धा असावी, कारण ज्याची जशी श्रद्धा तशी त्याला अनुभूती येत असते. भस्मधारणेचे महात्म्य वर्णन करणारी अजून एक कथा सूत पुढे सांगतात. सूत सांगतात, जो श्रद्धेने भस्मधारण करतो त्यावर कायम शंभूची म्हणजे आपल्या शंकराची कृपादृष्टी असते. पांचाळ देशाचा अतिप्रमा पराक्रमी राजा सिंहकेतू एकदा आपल्या सैन्यदलासह अरण्यात शिकारीसाठी गेला. काही भिलही त्यांच्याबरोबर होते. ते राजाबरोबर सर्वत्र हिंडत असताना एका भिलाला पडके शिवालय दिसले. त्याच्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंग जमिनीवर आडवे पडले होते. ते शिवलिंग त्याने राजाला दाखवताच राजा म्हणाले, हे शिवलिंग अतिशय चांगले असून तुला मोठ्या भाग्याने मिळाले आहेत, पण याची भावभक्तीने पूजा केली पाहिजे, त्याचा देखावा नको. भील म्हणावा भील म्हणाला, महाराज, मी हे शिवलिंग घरी नेतो, त्याची पूजा कशी करावी हे तुम्ही मला समजावून सांगा. राजाने भिलाला पूजेचा साधा विधी सांगितला आणि तो पुढे म्हणाला, शंकराला चित्ताभस्म अतिशय प्रिय आहे. रोज नवे चित्ताभस्म मिळाले तर उत्तमच. निष्ठावान शिवभक्त शंकराला आधी चिंताभस्म वाहून मगच नैवेद्य दाखवायचा. ही गोष्ट राजाने भिलाला माहितीसाठी म्हणून सांगितली, कारण रानावनात राहिला भिल्लास रोज नवे चिंताभक्षण न मिळून त्याची पंचायत होईल म्हणून राजाने त्याला आधीच साधा पूजाविधी सांगितला. पण राजाच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्या भिलाने आपण चिंता चित्ताभस्म अर्पण करून नित्यपूजा करायची असे ठरवले. एका सुमुहूर्तावर त्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करून दोघे भिल्ल पती आणि पत्नी शंकराची नित्यपूजा करू लागले.
भील नगरातील स्मशानातून रोज नवे चिंताभस्म आणून शंकराला व्हायचा. आरती झाल्यावर त्याची पत्नी घरातून नैवेद्य घेऊन येईल आणि नैवेद्य अर्पण केल्यावर ते दोघे हात जोडून शिवस्तवन करीत असत. अशा प्रकारे कित्येक दिवस त्यांचे पूजन चालले. एकदा शंकराने त्याची निष्ठा पाहण्याचे ठरवले. त्या दिवशी शांबराला कुठेही चिंताभस्म सापडले नाही. त्यामुळे तो निराशाने घरी आला. त्यावर सबरीने भिलाला, मी स्वतः दहन करून घेते, ते चिताभस्म तुम्ही शंकराला वाहून तुम्ही यथाविधी सामपूजा करा असे सांगितले. शंकराचे स्मरण करून तिने स्वतःला वस्त्रांना अग्नी लावला. ती अग्नी जळून भस्म झाली. आपल्या आराध्य देवतेच्या पूजेत खंड पडू नये म्हणून तिने आत्मसमर्पण केले. चिंताभस्म घेऊन भील पूजासाठी पूजास्थानी आला आणि आसन म्हणून त्याने शंकराची पूजा केली. त्याने शंकराला चिंताभस्म वाहिले आणि तो नैवेद्याची वाट पाहू लागला. शं शंबराचा एक नियम होता की तो शिवपूजेतून कधीही उठत नसत. त्या दिवशी तो शिवपूजेत इतका निमग्न झाला की आपली पत्नी हयात नाही याचेही त्याला स्मरण नव्हते. शंकराचे एक वैशिष्ट्य म्हणजे तो सर्व अपराध क्षमा करतो. मग नैवेद्याला उशीर झालेला त्याला अजिबात चालत नाही. तसे झाल्यास तो रागवतो. हे शंबराने ऐकले. तो आपल्या पत्नीला सवयीने हाका मारून नैवेद्य आणण्यासाठी सांगू लागला. पण काय आश्चर्य, हाकेसरशी त्याची पत्नी नैवेद्य घेऊन मागे उभी राहिली. ती अप्सराप्रमाणे दिव्य रूप झाली होती. त्या दोघांनी हात जोडून शंकरांना वंदन करून त्यांचे मनोभावे स्तवन केले. शंबराचेही रूप पालटून तो शिवभक्त शंबर शंकरासारखा दिसू लागला. तेवढ्यात एक दिव्य विमान आले. त्यातील शिवगणांनी शंबराला व त्याच्या पत्नीला सन्मानाने विमानात बसून शिवलोकी नेले. हे हे वृत्त सिंहकेतूला कळताच त्याला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, मी शंबराला चित्ताभस्माने शिवपूजन कर असे विनोदाने सांगितले होते, पण त्यांनी त्यावर विश्वास ठेवून शिवभक्ती केल्याने त्याला केवढे फळ मिळाले. धन्य धन्य तो शंबर, धन्य धन्य ती शबरी, धन्य त्यांचा निस्सीम भाव. एकनिष्ठ भक्तीशिवाय शंकर प्रसन्नच होत नाही, हेच खरं. या घटनेतून प्रेरणा घेऊन शिव सिंहकेतू राजालाही शिवभक्तीचा छंद लागला. तो शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण, शंकराचे भजन पूजन, शिवपिथार्थ सोमवार प्रदोष, शिवरात्र व्रताचे आचरण, दानधर्म करणे, सन्मानाने वागणे यावर धन्यता मानू लागला.
त्यामुळे शंकराची प्रसन्नता लाभून त्याच्या जन्माचे कल्याण झाले. अंती तोही शिवलोकी गेला. असा हा शिवमहिमा अपरंपार आहे. स्वामी भक्तांनो, असा हा शिवमहिमा अपरंपार आहे. श्री साब सदा शिवा प्रणमस्तू. ह्या शिवलीलामृत कथासारमधला नवव्या अध्याय वाचल्याने, पठणाने पूर्वजन्मातील धागेदोरे जुळून ऋणामुंद फिटतील व पूर्व पापनाश होईल. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.